बोला बोला, लाईक करा, कमेंट करा, चॅनलच्या सबस्क्राईब करा. स्वागत आहे सर्वांचा C D G C मध्ये.
मी आले. अरे काटला काय पूजाताई? हो पूजाताई, पूजाताई रिमूव्ह केला, रिमूव्ह. अच्छा, असं असं होतं का? एंट्री एंट्री वेगळी. अच्छा, इंग्लिशमध्ये एंट्री करायची होती. धन्यवाद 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 पूजाताई लाईव्हवर आल्याबद्दल. फर्स्ट फर्स्ट आज पूजाताई, आज तुम्ही फर्स्ट आल्या. <laughs> सकाळी सकाळी कामं असतात ना तुम्हाला पण. आपली संध्याकाळची भेट तर होतेच संध्याकाळची. बघा बघा, लोक सतरा आहेत पण कमी होणार. बोला बोला, लाईक करो लाईक करो हिंदी में. पूजाताई हिंदी हिंदी. गाईज लाईक करो लाईक करो, कमेंट करो, शेअर करो. म्हणून आले चालले मी. हा ओके ओके ओके, काही हरकत नाही पूजाताई, संध्याकाळी भेटूया. संध्याकाळी असतेच आपली लाईव्ह, दोन एक तर असतेच ना, त्याच्यात असतोच. हे आपली अशी सकाळची थोडीफार. काल किती भेटले पूजाताई? कारण काही मेहनत वाया गेली का आमची? <laughs> चला सभी लाईक करो, सपोर्ट करो. हा लाईक करा लाईक करा गाईज, लाईक करा, कमेंट करा, शेअर करो. चॅनल पण नाही होतं सबस्क्राईब. चांगले भेटले म्हटलं ना तुम्हाला भेटणार, थोडासा वेट करायला लागतो. अजून अजून भेटणार, अजून भेटणार. काय संकेत. स्मिताताई नमस्कार नमस्कार, स्वागत आहे स्वागत आहे. गाईज लाईक करो लाईक करो गाईज लाईक करो. हिंदी वाले लाईक करो, पच्चीस लोग है, लाईक करो लाईक करो. Thank you आभार नाही हो, तुम्ही तेवढी लाईव्ह घेतली तुमच्यासाठी. उलट आम्हाला thank you बोलायला पाहिजे. Thank you कसला हो त्याच्यात, सपोर्ट नाही करून एकमेकांना तर कसं होईल. स्मिताताईंची काल लाईव्ह होती. अं, पूजाताई तुमची चालू होती तेव्हाच स्मिताताईंची होती वाटते ना? हां हां, स्मिताताईंची होती. मी स्मिताताईंच्या याला थोडासा गेलो आणि मग तुमच्याच याला येऊन बसलो. मग स्मिताताईची आठवणच नाही का स्मिताताईंची लाईव्ह चालू आहे. मग नंतर जाऊन बघतो तर स्मिताताईंची लाईव्ह बंद आहे. तीन नंबर लाईक डन. धन्यवाद धन्यवाद स्मिताताई लाईक केल्याबद्दल. स्मिताताई कमेंट करा माझ्या व्हिडिओला. हा स्मिताताई इंडा केलाय वाटते तुम्ही. पूजाताई स्मिताताईंना केलाय वाटते तुम्ही, मला असं वाटते, कारण मनीमाऊ म्हणून स्मिताताई आहेत. कशी झाली लाईव्ह दादा? चांगली झाली चांगली झाली. पण थोडंसं ना अं, तुम्ही समजा आता सहाची कोणी नसते, सहाची कोणी नसते लाईव्ह. बाय रे बाबा खूप कामं आहे, ते टाईम भेटलं तर. हां हां, काही हरकत नाही. मी पण केले ते स्मिताताई केला असणार, एकमेकांना सपोर्ट केला असणार. पूजाताई तुम्ही एकमेकांना सपोर्ट केला असणार.
काही लाईक करो, लाईक करो, कमेंट करो, शेअर करो. चॅनल पर नए हो तो सबस्क्राईब करो. आज जॉईन लाईव्ह आहे कल्याणी ताईंची, रुपाताईंची, पण तिकडे म्हटलं राहू द्या. माझी लाईव्हचा टाईम झाला, उशीर झाला माझ्या लाईव्हला पण केली मी पण. नवीन नाव आहे मनुजा. मनुजा बोल बोलले, मनुजा बोलले म्हणून नाही म्हणून बोलले. हां हां, नाही नाही नाही, नवीन नाव नाही आहे स्मिताताई. त्यांचा त्यांनी नाव चेंज केलं, नाव चेंज केलं. पूजाताई, पूजाताई या बरं लाईव्हला. पूजाताई, स्मिताताई, तुम्ही लाईव्हचं टायमिंग ठरवा, कारण बघा पूजाताईंची तीन वाजता असते, कालच उशिरा घेतली त्यांनी. माझी चार साडेचार वाजता असते. तर तुम्ही समजा पाच सहा सहा वाजता घ्या. सहा वाजता कोणाची नसते तेव्हा. पूजा स्मिताताई सहा वाजता, सहा वाजता आम्ही पण येतो. सध्या अंगारकी ताईंची पण लाईव्ह बंद आहे सहा वाजताची. उमी दादांची माहीत नाही, उमी दादांची पण सध्या बंद आहे, कामात आहेत बोलले. आणि राकेश काकांची असते नऊ वाजता. तुमची सहा वाजता परवडते, कारण सहा वाजेपर्यंत माझी संपते, पाच ते सहा. म्हणजे एकमेकांना सपोर्ट होतो. इकडून तिकडे, तिकडून तिकडे उड्या मारत राहा. आता साडेदहा वाजता आहे. अच्छा, आता साडेदहा वाजता आहे का? म्हणजे माझे साडेदहा. हो हो, ठीक आहे ठीक आहे, चालते चालते, मी येणार येणार. सपोर्ट तर करणार, सपोर्ट एकमेकांना करायचं. पूजाताई बघा आहेत, पूजाताई आहेत. हो बरोबर. हां, टायमिंग ठरवायला लागते ताई. आपला टायमिंग फिक्स करायचा, म्हणजे त्या टायमाला लोक आपली वाट बघत असतात, म्हणजे येतात पण आपल्या लोक लाईव्हला थोडंफार येतात. मला दहा सांगितलं, आता साडेदहा. मला दहा सांगितलं, आता साडेदहा. अच्छा, दहा सांगितले, आता साडेदहा. ते तर होताच. आता बघा माझं नऊचं टायमिंग आहे. पहिले साडे पहिले आठचं होता, मग नऊचं झालं, आता साडे नऊचं झालं. अकरा आहेत. लोक गायब होता तो चेहरा दाखवायचा. सॉरी ताई, दहा वाजता घेणार मी. आता दहा वाजता घेणार का हो ताई? मग मला टाईम नाही भेटेल हो ताई. मग मी एक तास घेणार मला, मी एक तास तर घेणार आहे. बोला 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 स्मिता ताई, काय बोलते? बोला बोला. काहीच दिसत नाही. आणि थंडीत बसलं तर थंडी लागते, गरमीत बसलं तर गरमी लागते हो. कसाही बसा, गरमीत बसा, थंडीत बसा, थंडी लागते. स्वेटर घातलं तरी थंडी लागते.
घसलो रे बाबा. दहा वाजता आहे बरं का? हो हो हो, ओके ओके ताई, दहा वाजता घ्या तुम्ही. फिक्स ठेवायचं टायमिंग. मग दहा वाजताचा टायमिंग फिक्स ठेवा. त्यानं कसं आहे, वॉच टाईम पण वाढतो, लोक पण येतात, सब पण वाढतो. तुम्ही व्हिडिओ कोणते टाकता? व्हिडिओ बघायला लागेल, व्हिडिओच नाही बघितले. बघा आता उन्हात येऊन बस, थंडीत येऊन बसलं, थंडी लागायला लागली. काय करणार हो, थंडी लागते थंडी. मी दिसलो नाही ते चालते, थंडी लागते हो. मला पण व्हिडिओ टाकायचे तर आज व्हिडिओ बनवतो दोन ते तीन, दोन ते तीन व्हिडिओ मी टाकतो आज. आज दोन ते तीन व्हिडिओ बनवायचे, दहा ते अकरा एवढे टाईम ठीक आहे ना? एक तास बस. हा एक तास म्हणजे पूर्ण कंप्लीट एक तास नाही, पूर्ण एक तास म्हणजे एक तासाच्या थोडा वरती पण जाऊ द्यायचं. एक तास पाच मिनिट, दहा मिनिट, पंधरा मिनिट, वीस मिनिट, दीड तास पण झाले तरी चालतात. दीड तास पण झाले तरी चालतात. एक तास, सव्वा तास, एक पाच असं करायचं. काल पूजाताईनं थांबवून ठेवलं तर पूजाताईंना बघा चांगला वॉच टाईम मिळाला. तेवढं पण अजून त्याच्यापेक्षा मिळाले पाहिजे आपल्याला. एका लाईव्हला वीस तास, वीस पंचवीस तास, एक तासाच्या वरतीच घ्यायची थोडीफार. काही नव्हतं, एक तासाच्या वरती, कमी नाही घ्यायची. आपण आपण सपोर्ट करून ना तर सर्वांना वॉच टाईम मिळतो. आता काल मला ज्या डेट होतं म्हणून मी सपोर्ट केलं ताईंना. चाललेलं आहे, जेवढं चालवायचं तेवढं चालू दे. खूप सपोर्ट काल पूजा ताईनं दिलं. नेट होतं ना, नेट पॅक असलं ना तर मग मी सपोर्ट करायला मागं पुढे नाही बघत. पण कसं आहे, नेटचा थोडा प्रॉब्लेम होतो ना, तर मग सपोर्ट करायला पण नाही जमत सर्वांना जास्ती. मग आपल्याला पण ते लोकच सपोर्ट करतात, तेवढंच आपण जेवढं त्यांना सपोर्ट करणार तेवढंच आपल्याला लोक सपोर्ट करतात. मला वॉच टाईमची आता सध्या गरजच आहे. एक वर्ष तर एक वर्ष सोडून दिला, फेब्रुवारी ते फेब्रुवारी पकडणार मी, एक वर्ष चालू देणार. फेब्रुवारीला माझा एक वर्ष पूर्ण होणार. पहिलं माहीत राहिलं असतं ना, माझे व्हिडिओ आतापर्यंत माझा वॉच टाईम पण जवळजवळ असता, कंप्लीट पण झाला असता. पहिलं काहीच नव्हतं माहीत माझं, तर दीड जी बी आहे. <laughs> तेच तर प्रॉब्लेम होतो ताई. आता तुम्ही लाईव्ह घेणार ना तर तेवढंच संपणार. आता तुम्ही व्हिडिओ नाही जास्ती टाकत ना म्हणून तुमचं नाही संपत व्हिडिओ. एक वेळा व्हिडिओ वगैरे लाईव्ह वगैरे गेले तर मग ते दिवसाला साडेतीन जी बी पण कमी पडतो. दिवसाला साडेतीन चार जी बी कमी पडतो.
<laughs> कसं आहे लाईव्हचा, सरांच्या लाईव्हला जायला लागतं. एक ते दीड जी बी लाईव्हला ठेवायला लागते लोकांच्या. एक जी बी समजा आपला व्हिडिओ टाकायला, शॉर्ट्स व्हिडिओ, मोठे व्हिडिओ टाकायचे असलं तर ते तर झाले बाध्यच आहेत. सहा जी बी खातो, सहा जी बी व्हिडिओ तीन ते चार जी बी खातो, चार जी बी एक व्हिडिओ, चार जी बी आठ मिनिटाची असेल तर. मी तर म्हणतो स्मिताताई मोठे व्हिडिओवरच फोकस करा. आतापासूनच मोठे व्हिडिओवर फोकस करा, म्हणजे तुमचा वॉच टाईम पण लवकर वाढेल. जाऊ द्या, दररोजचे तीन ते चार जी बी जाणार. वायफाय असेल तर वायफाय लावून घ्या. वायफाय फायदा आहे. महिन्याचा तीनशे चारशे रुपये भरायला लागतो, पण फायदा आहे, वायफाय फायदा आहे. मग तुम्हाला मोठे व्हिडिओ परत एडिटिंग करून टाकायला व्हिडिओ, शॉर्ट्स व्हिडिओ चांगला हाय क्वालिटी एवढा लागतो त्याला तर. हां, मग म्हणून म्हणलं वायफाय लावा, वायफाय लावा तुम्ही वायफाय. मग मी तर आता पण मला सांगतात वायफाय लाव, पण वायफाय काय जमतो. आता बघतो मी, सध्या लावणार आहे मी, आहे वायफायची सेटिंग करतो मी. वाय बाय नाही ना, हा लावा वायफाय, वायफाय लावा ना मग तुम्ही. वायफायचं काय सहाशे रुपये महिना असते का ते, तीनशे का चारशे रुपये महिना. ओमी दादा बोलत होते सहाशे का तीनशे रुपये महिना असते. तो फायदा आहे तुम्हाला. आणि तेवढाच मग रिचार्ज कमी टाकायचा, आपला रिचार्जचा कमी टाकायचा, एक जी बी रिचार्जवाला टाकायचा, स्वस्तवाला, दोनशे अडीचशेवाला महिन्याचे आपले. वायफाय परवडतं, वायफाय परवडतं. हां, वायफाय लावा तुम्ही वायफाय. आता ज्याच्याकडे वायफाय आहे ना त्यांना फायदा आहे ना. किती पण वापरा, किती पण वापरा तुम्ही, कोणाच्या पण याच्यावर फिरा आणि हाय क्वालिटीत पण व्हिडिओ टाकू शकता तुम्ही मस्तपैकी. तेवढेच तुमचे व्हिडिओ पण पडणार आणि वॉच टाईमला पण मदत होतो. आणि ज्यांच्याकडे वायफाय असतो ना त्यांना काहीच टेन्शन नाही. बघू नवीन वर्षावर श्री गणेश केला आहे आता. हां, श्री गणेश केला आहे तर वायफाय पण श्री गणेश करून टाका.
ते काय नाही, त्यांचीच कंपनी येते आणि तीन का तीन का चार महिने फ्री असतो. तीन का चार महिने फ्री असतो वायफाय एक वेळा लावल्यावर. जास्ती असतो, जास्ती असतो आणि वायफाय फ्री असतो तीन का चार महिने. तीन चार महिने तर तुम्ही कुठच्या कुठे व्हिडिओ टाकता, चांगले चांगले व्हिडिओ टाकू शकता, चांगले चांगले चलले तर तीन चार महिने काही टेन्शन नाही, फ्री असतो तीन चार महिने. एक वेळा लावलं त्याचं राउटर वगैरे का तीन चार महिने फ्री असतो. हो यो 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 हा चलले तो मस्त फायदा तुम्हाला फायदा. चॅनल खोलला तर मग त्याच्या मागेच जास्ती लागायला लागतो. नुसता चॅनल खोलून उपयोग नसतो आपला, त्याच्या मागे फुल लागायला लागतो, तेव्हा तो चॅनल चांगला चालतो. तस तरी कालपासून भरपूर लोक कमी आले. मी पण कमीच गेलो लोकांचे ना, म्हणून लोक पण माझ्या लाईव्हला कमी आले. तीन ते चार बरे काय बोलता बरं का? हा बघा विचारून, बी एस एन एल जे असेल सिम तिला विचारून बघायचं. नमस्कार नमस्कार स्वप्नाली ताई, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. हो ना, तुम्हाला फायदा आहे मग तीन चार महिने फ्री असतो, तीन चार महिने फ्री असतो वायफाय एक वेळा लावल्यावर. माझी पण लाईव्ह आहे दादा, याल किती वाजता आहे ताई तुमची लाईव्ह? कसे आहात? मी छान आहे ताई, तुम्ही कसे आहात ताई? स्वप्नाली ताई धन्यवाद, धन्यवाद स्वप्नाली ताई. किती वाजता आहे स्वप्नाली ताई लाईव्ह तुमची? खरं आहे काय? हो, कारण एक वेळा लावलं होतं आम आमच्या घरी पण वायफाय लावलं होतं, अं, तर तीन ते चार महिने फ्री होतं, तीन का चार महिने फ्री होतं. जास्ती पण असेल पण माहीत नाही, तीन चार महिने मी पकडलं, पण जास्ती पण असेल फ्री. एक वेळा ला त्याला आणि लावायचे काय ते दोन का अडीच हजार घेतात त्याचे वगैरे, मशीन वगैरेच असते ते, छोटीशी मशीन असते. स्वप्नील ताई नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, हॅपी न्यू इयर. हां स्वप्नील ताई, नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. आपले स्मिताताई पण बोलत आहेत. फायदा होऊन जातो वायफायचा, स्वस्तात मस्त हा बाकीचे टाकण्यापेक्षा. हां बघा स्वप्नाली ताईंनी आता घेतली लाईव्ह चालू, स्वप्नाली ताईंची चालू झाली लाईव्ह. प्रीमियर आहे का लाईव्ह आहे माहीत नाही, लाईव्ह आहे, लाईव्ह आहे, लाईव्ह चालू आहे. स्वप्नाली ताईंची पण झाली.
स्वप्नाली माझी लाईव्ह चालू झाली. हा, स्वप्नाली त्यांची पण लाईव्ह चालू झाली. सर्वांच्या लाईव्ह दहा वाजता असतात वाटते. बघा लावून तुम्ही विचारून बघा पहिले. ओके, बाय बाय दादा. हो हो, okay okay, bye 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 ताई. करा करा लाईव्ह चालू करा. मी येतो थोड्या वेळाने. कोणी नसला तर मग मी पण बंद करणार. आवडते आता. हो हो हो, ओके ओके ताई, ओके. हां हां, करणार करणार, नक्की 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 चालू. तुम्ही चालू द्या, चालू द्या तुमचं. फक्त तुमची व्हिडिओ वगैरे टाकत राहा तुम्ही चांगले चांगले. लाईव्ह पण घेत राहा. सपोर्ट तर आहेच आमचं. सपोर्टचं टेन्शन नाही घ्यायचं. सपोर्ट तर आमचं आहेच. नक्कीच. हां, लावा तुम्ही. वायफाय पण लावा, व्हिडिओ पण टाकत राहा. लाँग व्हिडिओ, शॉर्ट्स व्हिडिओ तुम्हाला जसे जमतात तसे टाकायचे ते. तरी ही सपोर्ट करा सर्वांनी. चला बाय. ओके ओके ताई, ओके, करणार करणार. घ्या तुम्ही लाईव्ह, मग मी येतो थोड्या वेळाने. मी बघतो एक तास घेणार. जेवढं जमतं तेवढं तर मला घ्यायलाच लागेल एक तास. कारण माझं पण पहिलं पळवायला लागेल ना. माझं पण चॅनल पूर्ण पहिलं मोनोटाईज करून घ्यावं लागेल. मोनोटाईज झाल्याशिवाय काही नाही. काय प्रॉब्लेम देतो तो.
चहा पण नाश्ता झाला का दादा? हो ताई, माझं झालं, तुमचं झालं का? चहा पाणी नाश्ता करून बसलो, जेवणाचा वेळ होणार. हा, तेच लवकर करायचा प्रयत्न चालू आहे. तुमचं नाही झालं अजून? साडे दहा वाजला, दहा वाजले हो ताई. मला माहीत नव्हतं ना तेवढं पहिलं ना. शॉर्ट्स व्हिडिओ माझे तसे पहिले पडत नव्हते ना. दोनशे, तीनशे, शंभर व्ह्यूज असे येत होते. परी बसली आहे बघा. परीची मान बघा, मान ती बघा. ती बघा, ती बघा, ती बघा, ती बघा. तिकडं मान करून आहे. तिकडं मान करून आहे बघा. परी, ए परी, परी ये, परी ये, परी, परी ये. नाही, ती आता आराम चालू आहे तिचा. आराम चालू आहे. <laughs> ज्याचे लॉंग व्हिडिओ असतात तर त्याचे पूर्ण लवकर होतात हा. ज्यांचे लॉंग व्हिडिओ असतात त्यांचे म्हणून लवकर होतात. कारण लॉंग व्हिडिओवरच फोकस असतो ना त्यांचा, लोक येतात पण लॉंग व्हिडिओ बघायला त्यांचे. म्हणून म्हणतो तुम्ही पण लॉंग व्हिडिओज टाकत राहा जास्ती, जेणेकरून वायफाय लावा, लॉंग व्हिडिओ टाकत राहा. हे वन के कंप्लीट झाले, शॉर्ट्स व्हिडिओ तर सबस्क्राईब मिळवून जाणार. शॉर्ट्स व्हिडिओ पण टाकत राहा, शॉर्ट्स व्हिडिओनं सबस्क्राईब मिळवणार आणि लॉंग व्हिडिओनं वॉच टाईम करायचं आणि लाईव्हनं पण वॉच टाईम चालू द्यायचं. माझ्याकडे पण आहे दाखवायला, पण आता तेवढं नेट नाही ना. माझं टाकणं चालू केलं होतं.
असं असं दिसतच ना, चष्मा बदलावाच लागेल. तर असं ऊनच लागते रे बाबा. थंडी लागते. चुले चुले.